Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सुमारे 14 वर्षांपूर्वी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील तरुणाला आमदार म्हणून या खटाव मानच्या जनतेनं निवडून दिलं. कधी सत्तेत तर कधी विरोधात बसावं लागलं. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनेक संकटातून वाट काढत आजपर्यंत मतदारसंघामध्ये काय विकास केला हे डोळ्यांनी दिसून सुद्धा काही जण जनतेची फुकटची दिशाभूल करत आहेत. त्यांची सत्ता असताना त्यांनी कधीही मतदारसंघाच्या विकास कामावर लक्ष न देता बैठका, उद्घाटन, भाषण आणि आंदोलन या पलीकडे काहीच केलं नाही. मी आणलेल्या कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचं प्रामाणिकपणे कौतुक करणं तर दूरच, पण उलट जनतेला चुकीचा संदेश पोहोचवून जास्तीत जास्त दिशाभूल कशी करता येईल याचंच विरोधक पराक्रम दाखवत आहेत. अशा विरोधकांनी हिंमत असेल तर मतदारसंघामध्ये त्यांनी काय विकास केला आणि मी काय विकास केला हे सांगण्यासाठी कधीही मैदानात येऊन सांगावं, असं खुलं आव्हान आमदार जयकुमार गोरेंनी वडूज तालुका खटाव येथील जाहीर सभेमध्ये विरोधकांना दिलं आहे. आमदार जयकुमार गोरेंच्या प्रयत्नातून मंजूर वडूज ग्रामपंचायतच्या केंद्र सरकार पुरस्कृत अमृत 2.0 हर घर जल या सुमारे 46 कोटी 67 लाख रुपये निधीच्या 24/7 पाणीपुरवठा योजनेच्या भूमिपूजन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात आमदार गोरे बोलत होते. यावेळी माढा लोकसभा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माण खटाव पाणी प्रश्न, रस्ते विकास आदी विविध विकास कामांबाबत केंद्रात पाठपुरावा करून ही कामं आणण्याची संधी मिळाली असून यापुढे ही विकास कामे आमदार जयकुमार गोरेंच्या पाठीशी ठाम असल्याचं सांगितलं. माजी आमदार दिलीपराव येळगावकर यांनी आमदार जयकुमार गोरे हेच खरे पाणीदार आमदार असल्याचं सांगून मतदारसंघात खरा विकास करणारं एकमेव नेतृत्व असल्याचं सांगितलं. वडूजमध्ये जे नगरसेवक आमच्या विचाराने काम करायला तयार झाले आहेत त्यांच्या प्रभागात कोट्यवधींचा विकास निधी दिला आहे. 1.5 कोटींची पथदिव्यांची कामे मंजूर केली आहेत. छत्रपती संभाजी महाराज चौक सुशोभीकरणासाठी 50 लाखांचा निधी मंजूर करून आणला आहे. सर्वच प्रभागात 30 कोटींचा निधी खर्चून विकास कामे केली जात आहेत. वडूज नगरपंचायत इमारतीसाठी 10 कोटी, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि छत्रपती संभाजी महाराज चौक सुशोभीकरणासाठी अजून लागेल तितका निधी देणार. कचरा डेपोसाठी जागा खरेदी केली जाणार असल्याचं आमदार गोरे यावेळी म्हणाले. औंधमध्ये सगळे राज्य सरकार येत होते तेव्हा कुणी 16 गावांच्या पाण्यासाठी चकार शब्द काढला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेसाठी पाणी आरक्षित केले आहे. मी विधानसभेत याबाबत भूमिका मांडल्यावर विषय पेटवत ठेवायचा म्हणून विरोधकांनी मोर्चा काढला. उरमोडी, तारळी, टेंभू, जिहेकठापूरचे पाणी आणण्यात मला यश आले. औंधसह 16 गावांचा पाणी प्रश्नही मीच मार्गी लावणार आहे, असं असल्याचंही आमदार गोरेंनी यावेळी ठाम सांगितलं.
यावेळी तहसीलदार बाई माने, भाजप जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर वैभव माने, मतदारसंघ अध्यक्ष सोमनाथ भोसले, तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, मुख्याधिकारी कपिल जगताप, नगराध्यक्ष मनीषा काळे, माजी सरपंच अनिल माळी, हेमंत पेठे, प्रदीप शेटे, काका बडसोडे, किसनराव गोडसे, नंदुभैया गोडसे, भरत जाधव, निलेश करपे, नगरसेविका रेश्मा बनसोडे, रेखा माळी, स्वप्नाली गोडसे, राधिका गोडसे, आरती काळे, नगरसेवक जयवंत पाटील, सोमनाथ जाधव, सचिन माळी, अमोल गोडसे, अभय देशमुख, रवींद्र शेठ काळे, अनिल गोडसे, श्रीकांत काळे, विनायक खाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
डॉक्टर साहेबांकडे बघितलं जातं. डॉक्टर साहेब, 4-5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काही उणीवा राहिल्या असतील तर इथून पुढच्या काळामध्ये त्या उणीवा तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दूर करू, असाही मी डॉक्टर साहेबांना शब्द देतो. पुढच्या कार्यक्रमाला जायचंय. या तुमच्या लोकांचं प्रेम मला खासदार म्हणून मिळालं आणि म्हणून मला दिल्लीला जाता आलं, म्हणून या भागाच्या कामासाठी खांद्याला खांदा भाऊंच्या लावता आला, या भागाच्या विकासासाठी प्रयत्न करता आला, या भागाला विकास निधी आणण्यासाठी झगडायला मिळालं. तुमच्या लोकांच्या आशीर्वादामुळे मी दिल्लीला पोचलो. तुमचा मी शतशः ऋणी आहे आणि हे ऋण जरी कातड्याचं जोड.
आज कामाचा शुभारंभ होतोय. वास्तविक काम तसं काही दिवसापूर्वी चालू झालेलं आहे, पण बारसं घातल्याशिवाय नाव ठेवत नाहीत ना. असंच नाव ठेवलं तर कोणाला समजत नाही याचं नाव काय आहे. तर नाव काय आहे हे ठरवायला बारसं घालायला लागतं आणि या योजनेचा बारशाचा कार्यक्रम आज आपण घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्या सगळ्यांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले तीन पाठीशी उभं राहून कधी दिल्लीला जायला लागलं, कधी मोदीजींच्याकडे जायला लागलं, कधी आणखी कुणाकडे जायला लागलं, तर सगळ्या ठिकाणी ताकदीनं उभं राहून या भागाच्या विकासाच्या कामामध्ये कायम भूमिका घेणारे माझे मित्र, माझे बंधू आणि आपल्या सगळ्यांचे दादा. दादाला मी सांगतो की आमच्याकडे तुम्हाला कोण खासदार म्हणत नाही, दादा म्हणतात. ते आदरणीय रणजित दादा, ज्यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ आज भूमिपूजन होते, ज्यांनी आत्ताच आपली भूमिका व्यक्त केली आणि ही भूमिका व्यक्त करत असताना त्यांनी मोठ्या मनानं मान्य केलं की आम्ही चुकीच्या माणसांच्या सोबत होतो.
आमचं थोडं चुकलं. डॉक्टर साहेब, कधीतरी चुकायला लागतंच, चुकल्याशिवाय खरं काय ते कळत नाही. त्यामुळे दिसतं पिवळं ते सगळं सोनं नसतं, कधी कधी बेंटेक्स निघतं. तसं ते बेंटेक्स होतं. त्यामुळे काय फार चिंता, फार डोक्याला लावून घेऊ नका त्यात. आता तर दागिने मिळतं तुमच्याकडे, कुठलं म्हणतात त्याला, 1 ग्रॅम बी नसतं त्यात. 1 ग्राम म्हणतात पण ते 1 ग्राम पण नसतं, पण दिसायला ओरिजिनल दिसतं. त्यामुळं असं अनेक गडी आलं, 15 वर्षात आलं गेलं, अनेक भूमिका मांडल्या, अनेक विषय घेतले, पण डॉक्टर साहेब विकासाचा विषय या लोकांनी कधी घेतला नाही. संघर्ष या तालुक्यातला तुम्ही कायम बघा डॉक्टर साहेब, तुम्ही पाण्यासाठी लढला, मी कायम ते कबूल केलं. यश अपयश हा बाजूचा विषय आहे, पण या लोकांनी कधी या भागाच्या विकासासंदर्भातली भूमिका घेतली नाही. मग ती निवडणूक विधानसभेची असू दे, ती निवडणूक नगरपालिकेची असू दे, निवडणूक खासदारकीची असू दे, पण एखादा मुद्दा घेऊन, या तालुक्याच्या विकासाचा मुद्दा घेऊन निवडणूक लढलेली विरोधकाची एक निवडणूक मला दाखवा. माझे पत्रकार बंधू इथं बसलेले आहेत, त्यांची निवडणूक अशी आहे की जयकुमार गोरेचा पराभव करायचा आहे. का करायचा माहिती नाही, कशासाठी करायचा माहिती नाही. यांचा अजेंडा काय? जयकुमार गोरेचा पराभव करायचा आहे. ही काय निवडणुकीत अजेंडा असतो का? निवडणुकीत पाणी आणायचं आहे, आमच्या दुष्काळी भागाला पाणी द्यायचंय, आमच्या वडूजच्या माता भगिनींना पिण्याचं स्वच्छ पाणी मिळत नाही, ते पाणी आम्हाला द्यायचंय. वडूज नगरीमध्ये रस्ते नाही, ते रस्ते आम्हाला द्यायचे आहेत. या वडूज शहराचा विकास करायचा आहे, बसायला उठायला आमच्या माता भगिनींना कुठं एखादं ठिकाण नाही, एखादी गार्डन आम्हाला उभी करायची आहे. याच्यासाठी हा निवडणुकीचा मुद्दा घेऊन कधी वाद झाले, विवाद झाले, मोर्चा झाला, आंदोलन झालं नाही. यांचा अजेंडा छातीपाती युद्ध लावायचं, भांडण लावायचं आणि स्वतःचं राजकारण कुठं करता येते का याच्या पलीकडचा यांचा अजेंडाच नाही. तयार मुद्दे घ्यायचे, मुद्द्यात येऊन भाषण करायचं, जसं परवा केलं. जेव्हा जेव्हा मोर्चा तयार मुद्दा असतो तेव्हा जाऊन भाषण करायचं, याच्या पलीकडे यांचा उद्योग नाही. अशा माणसांसोबत डॉक्टर साहेब जाऊन काय होणार आहे? त्यामुळं तुम्ही एकटेच नाही डॉक्टर साहेब, 28 नेत्यातलं 8 गडी बी राहिलं नाही, म्हणजे बघा कसलं औषध असेल ते.
तर त्या विषयावर न जाता मग मुद्द्यावर आपण, डॉक्टर साहेब माझ्यासोबत आले. अनेकांना वाटतं कसं काय दोघांचं जमलं. आमचं युद्ध तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पातळी पातळीच्या खाली काय सगळंच आमचं झालं होतं. पण तरी पण डॉक्टर साहेबांनी भूमिका घेतली, सांगितलं की जयकुमारजी की तुम्ही पाण्यासाठी संघर्ष करता आणि ह्या संघर्षात मला तुमच्यासोबत काम करायचं आहे, आपण दोघं मिळून काम करू. ही भूमिका डॉक्टरांनी स्वतःहून घेतली आणि आम्ही दोघांनी एकत्र काम करायचा निर्णय घेतला. आणि मलाही त्याचा आनंद आहे डॉक्टर साहेब. शेवटी आपला भूमिका आपली एक आहे, या मातीचा दुष्काळ हटला पाहिजे ही भूमिका आहे आणि त्या भूमिकेतनं आम्ही दोघं एकत्र आलो. आजच्या स्टेजवर ते उपस्थित आहेत.
कॅमेरामन लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.